उन्हाच्या कडाक्याने आणि काहिलीने सध्या संपूर्ण महाराष्ट्र घामाघूम झाला आहे. या काहिलीपासून सुटका मिळवण्यासाठी सगळ्यांचेच लक्ष आभाळाकडे लागले आहे. अशा परिस्थितीत हवामान खात्याने चांगली बातमी दिली आहे. येत्या चोवीस तासात केरळमध्ये मान्सून दाखल होणार आहे. त्यामुळे लवकरच महाराष्ट्रात देखील पावसाचे आगमन होण्याची शक्यता आहे. कडाक्याच्या उन्हाने त्रस्त झालेल्या नागरिकांसाठी हवामान खात्याने चांगली बातमी दिली आहे. आज एकोणतीस मे ते तीस मे दरम्यान कधीही मान्सून भारतीय सीमेत प्रवेश करू शकतो. एकूणच येत्या चोवीस तासात मान्सून केरळमध्ये दाखल होऊ शकतो. I am डीने दिलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस तासात केरळमध्ये मान्सूनच्या आगमनासाठी परिस्थिती अनुकूल राहील. केरळमध्ये वेळेआधी मान्सून दाखल झाला आहे. राज्यात मान्सूनची सामान्य तारीख एक जून आहे. तथापि तीन ते चार दिवस पुढे मागे होणे हे सामान्य मानले जाते. हवामान खात्यानुसार यावेळी मान्सून केरळमध्ये तीस मे रोजी दाखल होऊ शकतो. यानंतर राज्यात जोरदार पाऊस होणार आहे. नैऋत्य मान्सून साधारणपणे एक जूनच्या सुमारास केरळमध्ये दाखल होतो. साधारणपणे ते एका लाटेसह उत्तरेकडे सरकतो आणि पंधरा जुलैच्या सुमारास संपूर्ण देश व्यापते. याआधी बावीस मे रोजी मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल झाला होता. यावेळी मान्सून नेहमीपेक्षा तीन दिवस आधी म्हणजे एकोणवीस मे रोजी अंदमानमध्ये दाखल झाला. तर महाराष्ट्रात दहा जूनपासून पावसाला सुरुवात होणार आहे. तर केरळ, तमिळनाडू एक जून, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि आसाम पाच जून, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि पश्चिम बंगाल दहा जून, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, झारखंड आणि बिहार पंधरा जून, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि काश्मीर पंचवीस जून, राजस्थान, दिल्ली, हरियाणा, पंजाब तीस जून, राजस्थान पाच जुलै असा अंदाज हवामान विभागाकडून सांगण्यात आला आहे.